आज दोन डिसेंबरला चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ नगरपालिका आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी करत लोकशाहीचा हक्क बजावला. जिल्ह्यातील ब्रह्मपुरी, भद्रावती, नागभीड, चिमूर, राजुरा, बल्लारपूर, गडचांदूर, वरोरा, मूल आणि भीसी नगरपंचायती करिता मतदान होत आहे. जिल्ह्यात नगराध्यक्ष पदासाठी पासष्ट उमेदवार, सदस्य पदासाठी एक हजार एकोणनव्वद उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान घुग्घुस नगर परिषद तसेच गडचांदूर, मूल, बल्लारपूर आणि वरोरा येथील काही प्रभागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली असून या निवडणुका वीस डिसेंबर रोजी होणार आहेत. हायकोर्टाच्या आदेशामुळे तीन डिसेंबरचा निकाल पुढे ढकलण्यात आला असून आता सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे.